जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही थंबनेलहून लक्षात आणलंच असेल की कापूस हेक्टरी 5000 रुपये, सोयाबीन हेक्टरी 5000 रुपये आणि थेट शेतकऱ्यांच्या थेट म्हणजे DBT प्रणालीद्वारे ज्या ठिकाणी आपलं आधार लिंक झालेलं आहे अशा प्रणालीद्वारेच, म्हणजे जिथं आधार लिंक झालेलं आहे तर DBT प्रणालीद्वारे आपल्याला बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तुमचं कोणत्याही बँकेमध्ये आधार लिंक असेल तर त्याच बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. यासाठी कापसाला प्रति हेक्टर 5000 <clears throat> माफ करा, तसंच सोयाबीनसाठी प्रति हेक्टरी 5000 रुपये ही रक्कम जमा होणार आहे. आणि हे कापूस प्रति हेक्टरला जी रक्कम आहे तर 2 हेक्टरच्या मर्यादित ही रक्कम आहे आणि तसंच सोयाबीनसाठी सुद्धा 2 हेक्टरची ही मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी गेल्या वर्षी सन 2023मध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर ॲपद्वारे जी आपल्या पिकांची नोंदणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांना कापूस असो किंवा सोयाबीन असो प्रति हेक्टरी 5000 रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकरी बांधवांचं कदाचित तुम्ही जर 10 गुंठ्यांची कापसाची नोंदणी केली असेल तर तुम्हाला कमीत कमी 1000 रुपयाची रक्कम जमा होणार आहे आणि जास्तीत जास्त 20 गुंठ्यापासून पुढं ज्या शेतकरी बांधवांनी जशी नोंदणी केलेली आहे त्यानुसार ही रक्कम थेट DBT प्रणालीद्वारे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे 29 जुलैचा. मित्रांनो, तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर यामध्ये फक्त जे शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही सदरची रक्कम जमा करण्यात आहे. स्पष्ट शासन निर्णयामध्ये याची माहिती दिलेली आहे. तर सविस्तर आता जाणून घेऊया, रहा सोबत सदैव महा अपडेट सोबत. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा काल म्हणजे 29 जुलैचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जर बघू शकता तर मित्रांनो, प्रस्तावना जी आहे तर माननीय उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे वित्तमंत्री यांनी 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम सन 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टर 5000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.20 म्हणजे 20 गुंठे 20 गुंठ्यापेक्षा हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसगट तर 1000 रुपये, तर 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपयेच्या 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यासाठीचा प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढीलप्रमाणे आता निर्णय घेत आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रांसाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी अशा एकूण 4194.68 कोटी इतक्या खर्चाची मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखा शीर्षकाखाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे असतील. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रात सरसकट 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000च्या हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन पीक लागवडीची नोंद केली असे नोंदणी करत शेतकरी अर्थसहाय्याकरता पात्र राहतील. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBTच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. सदर योजना फक्त सन 2023च्या खरीप कापूस हंगामातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. तर मित्रांनो, हे शासन निर्णय झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.